जय शिवराय मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच असेल की लाखो मराठा बांधव मुंबईकडे कूच करत आहेत आपल्या आरक्षणासाठी आणि या लाखो बांधवांची सोय मध्ये मध्ये अनेक वेगवेगळ्या सामाजिक संस्था करत आहेत. त्यात आता मदरशांची सुद्धा भर पडली आहे. मुस्लिम बांधव आपल्या सर्व मराठा बांधवांची जेवणाची आणि आरामाची सोय मदरशांमध्ये करत आहेत. मात्र एवढंच नाही तर या मदरशांवर आपले भगवे फडकत आहेत आणि तेही मुस्लिम बांधवांच्या परवानगीने, आवडीने हे भगवे मुस्लिम बांधव लावून घेत आहेत आपल्या मदरशांवर. का माहिती आहे तुम्हाला? तर वामन दादा कर्डक म्हणतात, शिवरायांच्या छायेखाली नव्हती कशाची वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. त्या मुस्लिम बांधवांना माहिती आहे की हा जो भगवा आहे हा एकतेचा भगवा आहे. ज्या शिवरायांच्या छायेखाली हिंदू आणि मुसलमान हे आनंदाने नांदत होते तो हा भगवा आहे. म्हणून मुस्लिम बांधव हा भगवा आपल्या मदरशांवर लावून घेत आहेत. मी सर्व समस्त मुस्लिम बांधवांचे आभार मानेल की ते आमच्या मराठा आरक्षणाला समर्थन देत आहेत. जय शिवराय.